नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, काल प्रॉमिस केल्याप्रमाणे आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे राशी भविष्य. तर राशी भविष्य आपण सांगणार आहोत 14 ते 20 तारखेपर्यंतचं. या आठवड्यामध्ये काय ग्रहतारे म्हणत आहेत तुमचे, हे तुमच्या नावरस नावाप्रमाणे घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी. त्याचबरोबर मिळणार आहे तुम्हाला एंजल नंबर आणि खास एक उपाय. तर आपल्या नावरस नावाप्रमाणे जी रास असेल त्याला 4 दिवस एक एंजल नंबर आपल्या डाव्या हातावर लिहायचा आणि 4 दिवस एक एंजल नंबर आपल्या डाव्या हातावर लिहायचा. असे 2 एंजल नंबर तुम्हाला दिले जातील, उपाय दिले जातील. ते सोमवारी किंवा मंगळवारीच करून टाकत जा, म्हणजे युनिव्हर्स तुम्हाला साथ देईल आणि पुढचे तुमचे दिवस चांगले जातील. तर चालू करूया आपण आपलं राशी भविष्य. ओम साईराम. मेष रास, हा आठवडा विशेष आहे तुम्हाला धन आगमन होण्यासाठी. तर धावपळ पण होईल, धावपळ होईल पण पैसा मिळणार आहे. जेवढी तुम्ही धावपळ कराल, जेवढे जास्त कष्ट कराल, तेवढा जास्त पैसा मिळायची शक्यता तुम्हाला या आठवड्यामध्ये आहे. पैसा कमवण्याचा आठवडा आहे म्हटलं तरी सुद्धा चालेल. नवीन कामं मिळेल, पण आळस आणि राग या दोन गोष्टी नको आहेत. या आल्या तर हातचं आलेलं कामसुद्धा निघून जाईल. वैवाहिक जीवन उत्तम राहील. प्रॉपर्टी विकणे किंवा घेणे यातील जर काही करायचं असेल, गाडी घेणे यातील जर काही करायचं असेल तर मात्र या आठवड्यात थांबायची गरज आहे. या आठवड्यात त्या गोष्टी खरेदी करू नका. बिनकामाचे कोणाला बोलू नका आणि पोटाचे त्रास होऊ शकतात. बिनकामाचं जर कोणाला बोललात तर भांडणं होऊ शकतात आणि बाहेरचं खाणं किंवा काय या गोष्टी घडल्या तर मग तुम्हाला पोटाचे त्रास होऊ शकतात. त्यामुळे या गोष्टींपासून थोडंसं लांब राहा. तर तुमचा एंजल नंबर आहे 7 आणि 2. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर रात्री, सोमवारी रात्री मूग भिजवायचे आहेत आणि मंगळवारी सकाळी ते पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. किती तुमच्या इथं पक्षी असतील तेवढे चमचाभर मूग भिजवले तरी चालेल आणि पक्ष्यांना, कबुतरांना, कुणालाही एखाद्या जीवाला ते खायला घाला. जर तुमच्यापाशी तसं नसेल कुणी तर एखाद्या झाडाखाली ठेवा, पक्षी आपोआप येऊन तिथनं खाऊन जातील. पण हा उपाय तुम्हाला करणं गरजेचं आहे, म्हणजे वरती जे घडणार आहे ते घडणार नाही. ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला पैसा कमी मिळेल. बुधग्रह हा तुम्हाला थोडासा त्रासदायक ठरणार आहे, त्यामुळे जास्त मुश्किल तुमच्या आयुष्यामध्ये येतील. मन चिंता करत बसेल, मन उदास राहील आणि खर्च पण होत राहतील, त्यामुळं मन आणखीन ढासळेल. तब्येतीला जपा, जिथं मन ढासळलं तिथं तब्येत ढासळली. त्याच्यामुळं तयारी ठेवा मनाची की या महिन्याला आपल्याला थोडासा, या आठवड्याला थोडासा पैसा कमी येईल किंवा काम कमी येईल, तर त्या गोष्टीसाठी आपल्या मनाची तयारी असावी, म्हणजे पुढच्या गोष्टी काही घडणार नाहीत. तर तुम्हाला नंबर वापरायचा आहे 4 आणि 5, हे दोन्ही नंबर 4-4 दिवस वापरायचे आहेत. आणि काय करायचं आहे, विष्णूचं मंदिर असेल त्या ठिकाणी त्यांना पिवळी फुलं नेऊन अर्पण करायची आहेत. विष्णूचं मंदिर नाही मिळालं, विठ्ठलाचं चालेल, रामाचं चालेल, दत्ताचं चालेल, कोणत्याही विष्णूंची जी रूपं आहेत ती कुठल्याही मंदिरामध्ये पिवळी फुलं नेऊन त्यांना व्हायची आहे. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला सुरुवातीला आठवड्याच्या सुरुवातीला लो फील होईल, काहीतरी उद्या सोमवारीच आपल्या अंगात ताकदच नाही आहे, आळसच आलाय, असंच झाले, असं सगळे मानसिकता तुमची होईल. पण तेच आपल्याला करायचं नाही आहे. नवीन काहीही करायला नको असं वाटेल, चिडचिड होईल, पण शांत राहा. बुधवार नंतर सगळं ठीक होणार आहे. 2 दिवस तुम्ही व्यवस्थित काढले तर बुधवार नंतर तुमचं सगळं ठीक होणार आहे. नवीन काहीतरी कराल त्याचा लाभ पण होईल, प्रमोशन होईल, नवीन नोकरी मिळेल, अडकलेला पैसा सुद्धा मिळेल, तब्येत ठीक राहील. पहिले 2 दिवस सोडून बाकीचा आठवडा तुमचा सगळा चांगला राहील, पैसा सुद्धा मिळत राहील. काय करायचा नंबर काय आहे, 4 आणि 9 हे तुमचे एंजल नंबर आहेत. आणि एखाद्या मंदिरामध्ये नारळाला थोडंसं मौली बांधून तो नारळ अर्पण करायचा आहे. कोणतंही पुरातन मंदिर असावं, महादेवाचं असेल तरीसुद्धा चालेल. तर एखाद्या नारळाला मौली बांधून तो मंदिरामध्ये दान करावा, म्हणजे तुमचे अडकलेले पैसे, रखडलेली कामं जी आहेत ती व्हायला सुरुवात होईल. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीला पैसा मिळेल, धंदा व्यापार चांगला होईल, अजून काही कमवायचे विचार तुमच्या मनामध्ये येतील. कोणीतरी तुम्हाला जवळचे लोक मागं ओढत आहेत या गोष्टींचं थोडंसं म्हणजे बोलताना पण विचार करते मी की असंच आहे मी कर्क राशीला की तुमच्या जवळचेच लोक तुम्हाला मागं पाऊल खेचत आहेत की तुम्ही आता हे करायला निघालाय तर तुम्हाला दुसरं काम लावायचं, तुम्ही चांगलं काही करायला निघालाय तर ती आडकाठी घालायची. या प्रकारच्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये आत्ता घरातल्याच लोकांकडनं होऊ शकतात. जर आजपर्यंत लग्न नसेल किंवा काय नसेल तर प्रेम होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. लग्न ठरतील, आखाड महिना आहे तरीसुद्धा ठरवून ठेवायला काही हरकत नाही, त्यामुळे लग्नसुद्धा ठरतील. चांगले दिवस आता जवळ आले आहेत तुमचे, हेच तुम्ही समजा. फक्त आळस नको आहे, चिडचिडपणा नको आहे, निंदा नालस्ती नको आहे. नंबर आहे तुमचे 8 आणि 7. 7 दिवस हनुमान चालीसा वाचायचे आहे, 7 दिवस हनुमान चालीसा वाचायची आहे, ऐकायची आहे. ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीला पैशाची चिंता होईल, थोडीशी काळजी लागेल. सोमवार मंगळवार पैशाची काळजी लागेल, कामं कमी होतील, पण जसा मंगळवार जाईल बुधवारपासनं तुमचं व्यवस्थित पहिल्यासारखे पैसे धंदा व्यापारी असाल तर मिळत राहतील. 2-3 दिवस पहिले मन उदास राहील. कोणाशीही पैशासाठी वाद घालू नका, नाहीतर माणसे तुटतील. कोणाला पैसा देऊ नका, नाहीतर अडकलेला पैसा हा माघारी मिळणार नाही. पैसा या विषयापासून दोन हात लांब राहा हा आठवडा सिंहरास, तरच पुढं तुम्हाला व्यवस्थित दिवस येतील. विद्यार्थ्यांना मोठ्या परीक्षा असतील तर तिथं त्यांना यशप्राप्ती होईल. कोर्ट कचेरी वाद असतील तर ते संपतील, तुमच्याप्रमाणे रिझल्ट लागतील. कुठंतरी लांब फिरून यावं असं मन जर सारखं म्हणत असेल तर थोडीशी सुट्टी काढून कुठंतरी लांब फिरून या, म्हणजे मन फ्रेश होईल तुमचं. नंबर आहेत तुमचे 9 आणि 3. काय करायचं आहे, महादेवाच्या पिंडीवर गाईचं थोडंसं तूप याचा अभिषेक करायचा आहे. सोमवारच्याच दिवशी करा. पहिल्यांदा पाणी घाला, नंतर तूप घाला, नंतर परत पाणी घाला. बेलाचं पान, फूल जे काही असेल तुमच्याकडं, धूप दीप अगरबत्ती त्या सगळ्यांना व्यवस्थित अभिषेक करा. नंबर आहे तुमचा 9 आणि 3. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला सगळ्यात महत्त्वाचं आहे ड्रायव्हिंग, ड्रिंकिंग बंद करा. ड्रायव्हर असताना ड्रिंक नको आहे. याच प्रकारे तुम्हाला या आठवड्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम हे करावं लागेल की तुम्हाला ड्रिंक कमी करावं लागेल, नाहीतर मग पुढच्या काही गोष्टी अचानकपणे घडू शकतात. निदान ड्रायव्हिंग तरी ड्रिंक करून करू नका. आठवडा मोठ्यांचं ऐका, जी मोठी लोकं सांगत आहेत त्यांचं ऐका. कपडे, घड्याळ, सोनं या गोष्टींकडं तुमचं जास्तीत जास्त मन आकर्षित होईल, पण आपलं बजेट बघूनच पुढची पावलं उचला, अन्यथा ते खर्च वायफळ करू नका. सुट्टी घ्या म्हणजे तुम्हाला रिफ्रेश वाटेल. जर कामाचा लोड जास्त येऊन गेला असेल तर काहीतरी उगाच ड्रिंक करून गाडी चालवण्यापेक्षा वगैरे सुट्टी घ्या आणि आपल्या घरातल्यांबरोबर सुट्टीचा आनंद घ्या, म्हणजे या आठवड्यात नाहक काही घटना घडणार नाहीत. तुमचा नंबर आहे 8 आणि 3. आणि काय करायचं आहे तर महादेवाला किंवा कोणत्याही देवळामध्ये सफेद तिळाचं दान करायचं आहे किंवा पिंपळाच्या झाडाखाली जाऊन सफेद तीळ आणि थोडीशी साखर ही अर्पण करायची आहे. लहान जीव जिथं खाऊन जातील तिथं तुमच्या मागची ही कटकट सगळी संपून जाईल. सोमवारच्याच दिवशी करा. ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येकाला शब्द देणे, बोलता बोलता सुद्धा म्हणणे, मी तुला शब्द देतो, मी शपथ घेतो, मी याव करतो, ह्या ज्या गोष्टी आहेत या आता नडीला येतील तुम्हाला. जर तुम्ही कोणाला शब्द दिले असतील तर ते तुम्ही पाळू शकणार नाही. त्यामुळे वाद विवाद, चिंता, डिप्रेशन, टेन्शन सगळ्याला तुम्हाला तोंड द्यावं लागेल. म्हणून पहिल्यांदा इथं सगळं तुमचं सोडा.
तुम्ही जिथं बरोबर आहात तिथं तुम्ही चुकीचे ठरले जाल. भले तुम्ही एखाद्याला आत्ता वचन दिलेलं आहे की मी हे करीन, पण तुम्ही करू शकत नाहीये, ही तुमची परिस्थितीच नाही आत्ता की तुम्ही करू शकता, पण तरीसुद्धा यामुळं पुढचा तुमच्याशी वाद घालायची शक्यता आहे. त्यामुळं अशा कोणत्याही गोष्टींमध्ये पडू नका जिथं भांडणं होतील, जिथनं आपली माणसं आपल्यापासनं लांब होतील, अशी कोणतीही गोष्ट करू नका. मन शांत ठेवा. पुढील व्यक्तीला हे कळू देऊ नका की तुम्हाला आता हे माहीत आहे की तो आपल्याला पैसे मागणार आहे, तो आपल्याला हे करणार आहे, या गोष्टीच कळू देऊ नका. म्हणजे तुम्हाला शांततेनं हा आठवडा जाईल. म्हणजे तुम्ही बळण त्याच्या पुढं, आता तुम्हाला माहिती आहे की हा व्यक्ती आपल्याला पैसे मागवल, हा आपली व्यक्ती पैसे बुडवल, असं जिथं जिथं माहिती आहे तिथनं दोन हात लांब राहा. ती माणसं तुमचा पिच्छा सोडणार नाही, तरी मागणार आणि पैसा तुमचा बुडीत जाणार. त्यामुळं या गोष्टीची काळजी आपली आपण घ्यायची की अशा लोकांपासून दोन हात दूर राहायचं, म्हणजे आपल्याला या गोष्टी लागणार नाहीत. बाकी सगळं व्यवस्थित आहे, पण फक्त तुम्हाला आळस नकोय, लोक जे सांगतात ते ऐकणं नकोय आणि तब्येतीला जपायचं आहे पोटासाठी. पोटाचा त्रास ज्यांना आहे त्यांना पोटदुखीचा त्रास किंवा सर्दीचा त्रास, दम्याचा त्रास, हे जे आता सीझनल आजार आहेत, ताप येणं, थंडी येणं, हे होऊ शकतं. त्यामुळे थोड्याच गोष्टीमध्ये डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्या. तुमचा नंबर आहे 9 आणि 3. त्याचप्रमाणे सही कुठेही करू नका, ही एक गोष्ट चांगली लक्षात घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुमचा उपाय आहे की रोजच्या रोज देवाला तुपाचा दिवा तुमच्या हातानं लागावा याची थोडीशी दक्षता घ्या. जर तुम्ही रोजच्या रोज देवाला तुपाचा दिवा संध्याकाळचा लावत राहिला तर या ज्या गोष्टी आहेत, नाहक तुमचं बुडणार आहे काही, ते बुडणार नाही. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला बुद्धी चालत नाही असे दिवस येणार आहेत की तुम्हाला वाटणार आहे या आठवड्यामध्ये आपली कुठंच बुद्धी चालत नाही, मग त्यासाठी वेळ वाईट आली आहे हे असं जे आपण मनात म्हणत बसतो, या नकारात्मक गोष्टी सतत सतत म्हणू नका, नाहीतर तुम्ही नाराज व्हाल आणि त्याचा परिणाम तुमच्या धंदा पाणी नोकरी या गोष्टीवर होऊ शकतो. त्यामुळं या गोष्टींकडं अजिबात लक्ष देऊ नका. जे माणसं कष्ट करतात, ज्यांचे कर्म चांगले आहेत, त्या लोकांना या आठवड्यामध्ये नेम फेम मिळायची शक्यता खूप प्रमाणात आहे. बाहेरच्या जगात तुम्हाला नाव मिळेल, सगळं मिळेल, पण घरात मुलं तुमची ऐकणार नाहीत आणि तुमच्याशी वाद घालतील. असं विचित्र वातावरण, तुमचं मन तुम्हाला खाईल की बाहेर लोक आपल्याला एवढे मानतात आणि घरामध्ये ही मुलं आपल्याशी का अशी वागतात, या गोष्टीसाठी तुमचं मन तुम्हाला खाईल. प्रॉपर्टी कुठल्याही प्रकारे घेऊ नका, वाद होतील. आईच्या तब्येतीची थोडीशी काळजी घ्या. वैवाहिक जीवनामध्ये वाद होतील, फक्त काम करा आणि कामच करत राहा, दुसऱ्या कुठल्या गोष्टींकडे लक्षच देऊ नका. पोटाची काळजी घ्या. घसा, कान, दाढ, नाक या गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी दुखण्याची शक्यता आहे किंवा व्हायरल इन्फेक्शन होण्याची शक्यता आहे, तिथं आपली आपली काळजी घ्या. नंबर आहे तुमचा 8 आणि 1. काय करायचं आहे उपाय? उपाय करायचा आहे, गाईला गहू खायला घालायचे आहेत, गहू दान करायचे आहेत किंवा गहू आणि गूळ, गव्हाचं पीठ आणि गूळ एकत्र करून एखादी चपाती अशी लाटून गाईला सोमवारच्या दिवशी खायला घाला, म्हणजे तुमचे हे जे त्रास आहेत ते त्रास होणार नाहीत. युनिव्हर्स तुम्हाला भरभरून आनंद देईल. पुढची रास आहे धनुरास. तर धनुराशीला घरगुती भांडणे मन उदास करतील. बाहेर पण उदास, घरात पण उदास, जाल तिथं वाद, जाल तिथं भांडणं, याच गोष्टी. त्यासाठी काय गरजेचं आहे? आपलं तोंड चिडीचूप ठेवणं. धनुराशीला स्वतःचं खरं करायची स्वभाव असतो त्यांचा आणि तो स्वभाव तुम्हाला या आठवड्यामध्ये नडेल. पुढचा एक बोलला तर आपण दोन बोलतो, हे नको आहे. पुढचा एक बोलला तर आपल्या तोंडातनं अर्ध पण नाही निघालं पाहिजे. या पद्धतीनं वागाल तर बॉस म्हणा, कामावरची माणसं म्हणा किंवा घरातली माणसं म्हणा, यांच्याशी वाद होणार नाहीत. नाहीतर संपूर्ण आठवडा वाद आणि चिडचिड या गोष्टींमध्ये निघून जाईल. तरीही मन उदास राहील, तब्येतीची काळजी घ्या. संधिवाताचे ज्यांना त्रास आहे त्या लोकांनी या गोष्टीची काळजी जरूर घ्या. काय करायचं आहे? नंबर आहे तुमचा 9 आणि 8. 9 नंबर आणि 8 नंबर तुम्ही लागोपाठ वापरायचे आहेत. त्याचबरोबर उपाय करायचा आहे, सोमवारच्याच दिवशी एक गुळाचा खडा महादेवाच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवा, म्हणजे यातले काही कष्ट तुमचे कमी होतील. पुढची रास आहे मकर. मकर राशीला या आठवड्यामध्ये पैसा कमी पडेल, पण लोन घेऊ नका. थोडा कमी पैसा पडला तर थोडीशी चालढकल करून चालवा किंवा काहीही करा, पण जर लोन घेतलं तर फिटणार नाही. शनीची वक्री चाल चालू आहे आणि यामध्ये घेतलेलं ऋण हे कधीही फिटत नाही. त्यामुळं अजिबात मकर राशीनं या महिन्यामध्ये घेऊ नका. सोनं गहाण ठेवू नका. भावांशी भांडणे करू नका. या गोष्टी तुम्हाला पुढं 4-5 वर्ष चालू राहतील जर या 8-15 दिवसामध्ये तुम्ही याच गोष्टी केल्या तर. त्याचप्रमाणे मन उदास राहील. धन कमवू शकता पण मन ठीक ठेवा, त्यावेळी पैशाची चणचण तुम्हाला भासणार नाही. आळस नको. घरातून काही ना काहीतरी गुड न्यूज ऐकायला मिळेल आणि कामे होतील. कोणतंही काम करताना कान आणि डोळे हे उघडं ठेवा, नाही तर तुमचीच माणसं तुमचं काहीतरी बॉसला चुगली लावतील, काय करतील, अशा घटना घडून परत नोकरी जाण्याची शक्यता होऊ शकते. त्यामुळं या आठवड्यात आपले कान आणि आपले डोळे उघडे ठेवणं, तोंड बंद ठेवणं हे मकर राशीसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तुमचं काय आहे तर लाल मौली हाताला या आठवड्यामध्ये बांधा, देवापाशी ठेवा आणि आपल्या हातामध्ये बांधा. स्त्रिया असतील तर डाव्या हातामध्ये बांधा, पुरुष असतील तर उजव्या हातामध्ये जरूर बांधा. त्याचप्रमाणे तुमचा नंबर आहे 8 आणि 1 हे नंबर तुम्ही डाव्या हातावर ओळीनं लिहायचे आहे. तर पुढची रास आहे ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. तर कुंभ राशीला मागील कर्माची फळे मिळतील, चांगले दिवस येतील, पण मोठ्यांचं ऐका, मन खूप खुश राहील. पण घरातील विद्यार्थी वर्ग, मुलं या गोष्टी तुमचं मन बेचैन करतील, पण ते सोमवार मंगळवार राहील, थोडे दिवसांनी परत नीट होईल. त्यामुळं स्वतःच्या कामावर फोकस करा, ना की कोण आपल्याशी भांडत आहे, कोण आपल्याशी काय साडेसाती चालू आहे. तोंड शांत ठेवणं, डोकं शांत ठेवणं एवढंच आपल्याकडं आहे, त्यामुळं तेच करणं गरजेचं आहे. घरात कटकटी होतील, घरात भांडणं होतील, या सगळ्या गोष्टी होत राहणार आहेत, कारण साडेसाती मागं आहे, हे सगळं होतच राहणार आहे. म्हणून आपलं तोंड बंद ठेवणं, डोकं शांत ठेवणं हे आपल्या तब्येतीसाठी अतिशय गरजेचं आहे. त्यात करून ज्या लोकांना बीपीचा त्रास आहे त्या लोकांनी, स्वतःचा हार्टचा त्रास आहे त्या लोकांनी आपलं मन आणि डोकं शांत ठेवणं अतिशय गरजेचं आहे. परत तुम्हाला या आठवड्याचा एंजल नंबर आहे 9 आणि 1. आणि काय करायचं आहे तर गायत्री मंत्र रोज 108 वेळा ऐकायचा आहे, अगर म्हणायचा आहे. हे केलं तर तुम्हाला तुमची कर्म चांगली आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला फळं पण चांगली मिळत राहतील. पुढची रास आहे, शेवटची रास आहे मीन रास. ओम साईराम. तर मीन राशीनं डिप्रेशनमध्ये जाऊ नका. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करणं हे आत्ताच्या शनीच्या साडेसातीमुळं मेंदूमध्ये तेच तेच विचार येणं, डिप्रेशनमध्ये जाणं, रडणं या सगळ्या गोष्टी सगळ्यांना होत आहेत. तर या गोष्टीपासून थोडंसं लांब राहण्यासाठी कुठंतरी फिरून या, आपल्या आवडीचं काम करा, निसर्गाच्या सानिध्यात राहा, म्हणजे डोकं आणि मन दोन्ही गोष्टी शांत राहून व्यापारात चुका होणार नाही, व्यापारात फायदाच होईल, पैशाला कुठेही कमी पडणार नाही. नवीन काम अजून मिळू शकतं, पुढे खूप चांगले दिवस आहेत. हे शनी तुम्हाला आत्ता दाखवत आहे. ज्याची कर्म जशी तशी शनीची फळं त्याला तशी तशी मिळतील. असं नाही की मीन राशीच्या दोन व्यक्ती आहेत तर एकाचा व्यवसाय भरभराटीनं चाललाय तर दुसऱ्याचा व्यवसाय डबक्यात गेलेला आहे, असं सुद्धा होऊ शकतं. का तर शनी फक्त बघत असतो आपली कर्म.
शनीला जर कर्म, कुंभरास असो, मकर रास असो, नाही तर मीन रास असो, तुमची कर्म चांगली आहेत तर साडेसाती तुम्हाला चांगलीच जाणार आहे. कर्म वाईट आहेत तर विचारच करू नका, शिक्षा भोगायला न्यायाधीशासमोर तयार राहा. मनातील चिंता सोडून द्या, काम करा, कामावर लक्ष द्या, कामाचं प्लॅनिंग करा की यानंतर आपल्याला हे काम करायचंय, त्यानंतर ते काम करायचंय. प्लॅनिंग करणं आणि रोज दोन दोन पायऱ्या वर चढणं. शनीला सगळ्यात जास्त काय आवडतं? शनी कोणाला त्रास देत नाही, तर जो रोज ग्रोथ करतो त्याला शनी त्रास देत नाही. रोज ग्रोथ करतो म्हणजे काय, की रोज आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या कामामध्ये, आपल्या स्वभावामध्ये अजून काही असेल त्यात एक एक स्टेप चांगल्या चांगल्या चांगल्याप्रमाणे पुढं जातो. या गोष्टी शनीला आवडतात. कष्ट करणं शनीला आवडतं, त्यामुळं कष्टकरी माणसाच्या मागं शनी लागत नाही. तुम्ही बघितलं असेल की रस्त्यावरचा भिकारी सुद्धा शनीच्या साडेसातीमध्ये त्याला करोडोची लॉटरी लागते आणि तो डायरेक्ट करोडपती होतो. हे सामर्थ्य आहे शनी राहू केतूमध्ये सुद्धा. त्यामुळं या गोष्टी सगळ्यांनी टाळा. काय करायचं आहे? प्लॅनिंग. राहूचा काळ सुद्धा मीन राशीचा वाईट चालू आहे, त्यामुळं राहूला काय आवडतं? प्लॅनिंग. शनीला काय आवडतं? प्लॅनिंग. पण राहूला काय आवडतं? लिहून ठेवणे. तुम्ही उद्या काय करणार आहात हे लिहून ठेवणे, पुढच्या दिवशीचं प्लॅनिंग लिहून ठेवणे. लिखाण ही गोष्ट, प्लॅनिंगनं वागणं हे राहू शनी या लोकांना आवडतं, त्याच ग्रहांना आवडतं. त्याच प्रकारे जर वागत राहिलो आपण तर त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. मीन राशीचा नंबर आहे 4 आणि 8. आणि काय करायचं आहे तर छान सुंदर गुलाबाचं फूल महादेवांच्या पिंडीवर सोमवारी वाहून यायचं आहे, म्हणजे काहीही आपल्याला त्रास होणार नाही. त्याचबरोबर जर महादेवाला कुंभ, मीन आणि मकर या राशींनी काळे तीळ थोडेसे घालून, मी मागं पण सांगितले 2024 साल असेपर्यंत महादेवाला काळे तीळ आणि पाणी घालत चला, म्हणजे शनीची साडेसाती 2024 मध्ये कमी येऊन त्याचा जास्तीत जास्त लाभ तुम्हाला घेता येईल. तर चला आजचं राशी भविष्य इथंच बास करते. सर्वांनी बघा, जास्तीत जास्त जणांनी बघा, म्हणजे मला पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा राशी भविष्य सांगायला तुम्हाला मूड येईल. त्याचप्रमाणे शनीचं ब्रेसलेट, नवग्रह चौकी ही प्रत्येक घरात असलीच पाहिजे. शनी सोप, शनी ब्रेसलेट हे हातात असेल तर शनीच्या साडेसातीमध्ये तुम्हाला चांगली फळं मिळतील. तर सारिका लाईफस्टाईलला मी रात्री 8:30 ते 9:30 प्रत्येक गोष्ट ऑफरमध्ये घेऊन येत असते. ब्युटी प्रोडक्ट्स ऑफरमध्ये घेऊन येत असते. क्रिस्टल प्रोडक्ट्सवर ज्या ऑफर असतील त्या छोटीशी अशाला असतात. तर रात्री 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलला मला बघायला यायला विसरू नका. 1 तास गप्पा टप्पा मारायला जरूर या सारिका लाईफस्टाईलला. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. परत भेटू नवीन माहितीबरोबर, नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत ओम साईराम.